नमस्कार मंडळी, नवा दिवस नवीन सुरुवात. मी ganesh fulambrikar, आपण बघताय dnyanradha Creations. या चॅनलवर येऊन आपल्या गप्पा सुरू व्हायला बरेच दिवस उलटून गेले. आज एक नवीन कथा, नवीन सुरुवात, नव्या पद्धतीनं. कसं असतं मित्रांनो, मी माझ्या कथा किंवा माझे हे शेजारी आसपास वावरणाऱ्या तुमच्यापैकीच कुणाकडनं तरी उचलत असतो. म्हणजे समजा मला एखाद्याची चाल ढाल आवडली आणि त्याची स्टाईल आवडली, त्या स्टाईलच्या मागची कारणं शोधायची, त्याच्यावर सायकॉलॉजिकली विचार करायचा आणि त्याच्यावरनं एखादी कथा गुंफता येते का बघायची. आता असं आहे ना, हे सगळं करत असताना मी काय कोणी मोठा सायकॉलॉजीचा अभ्यासक आहे अशातला भाग नाही आहे, पण एक निरीक्षण करता आहे असं आपण म्हणू. मला माणसं निरखायला आवडतात, निरखायला आवडतात, त्यांच्या बाबतीतल्या गोष्टींना रीड बिटवीन the lines करून करायला आवडतात. खूप वेळा ते अंदाज बरोबर असतात, खूप वेळा ते अंदाज चुकतात देखील. म्हणून मी दावा असा काही करत नाही की मी करतो तो अंदाज शंभर टक्के बरोबर असतो अशातला भाग नाही, पण तुम्हाला एक तुमच्या जवळ आसपास घडणारी कथा मिळते, त्या कथेचा आनंद उठवता येतो आणि त्या कथेवर तुम्हाला विचारही करता येतो. आज आज आपण जाणार आहे सोशल मीडिया आणि सत्य याच्याकडे. हे कसं असतं ना, सगळ्या गोष्टांची सोंग आणता येतात आणि आपण सोंग आणण्यात पारंगत असतो. काय असं म्हणतात ना, एखादा माणूस असा पहिल्यापासून असतो की तो बाहेर आत जाऊन स्वयंपाकघरात पिठलं भाकरी जरी जेवून बाहेर आला असेल ना, तर बाहेर येताना चार चौघांना बघितलं एक ढेकर देऊन श्रीखंड वाईट सारखं ते भरपूर खाल्लं ना की थोडेसे ढेकरा येतातच असं म्हणतो. हे जणू काही आत तो अर्धा किलो बिलो श्रीखंड फस्त करून आलाय, ॲक्च्युअलमध्ये त्यांनी खाल्लेली असते पिठलं भाकरी. हे पिठलं भाकरी कमी आहे किंवा श्रीखंड वर आहे अशातलं काय नाही, जे ते आपापल्या ठिकाणी योग्यच आहे, फक्त त्याला दाखवायचं असतं की मी सुबत्तेत आहे.
असंच सोशल मीडियाच्या एका ग्रुपवर आम्ही जेव्हा जमलो, सुरुवातीच्या कालावधीत आम्ही एक पाच सहा जण होतो. त्या पाच सहा जणांनी एकमेकांच्या जुन्या गोष्टी सांगितल्या. मग त्या सांगितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की ह्याला काहीतरी व्ह्यू मिळाला तर आपल्याला सजेशन्सही मिळतील. मग आमच्यातल्या एकाने पुढाकार घेतला आणि एक गुड ओल्ड मेमरीज नावाचा ग्रुप स्थापन झाला. झाला तो ग्रुप वेगवेगळ्या सोशल मीडियावर झळकू लागला. पहिले आम्ही सहा होतो, सहाचे सोळा झालो, सोळाचे सव्वीस झालो. मग त्या ग्रुपमध्ये आम्ही आमच्या जुन्या आठवणी, आता अर्थात गुड ओल्ड मेमरीज हा जो काही ग्रुप होता हा ग्रुप साधारण पन्नास ते सत्तर या वयोगटातला होता. कारण एक लक्षात घ्या ना, जे यंगस्टर्स असतील किंवा कॉलेजियन्स असतील त्यांच्या मेमरीज असतील, त्या गुडही असतील, पण ओल्ड कशा असतील, त्या वर्तमानातल्या असतील ना. त्यामुळे त्यांच्या good present and presentable memories असतील. तर ज्या वेळेला आम्ही ग्रुप सुरू केला, म्हणजे ज्यांनी पुढाकार घेतला तो ऑलरेडी रिटायर्ड होऊन पाच सात वर्ष झालेले होते आणि त्यांनी तो पुढाकार घेऊन ग्रुप चालू केला. ग्रुप चालू केल्यानंतर पहिल्या वेळेला त्यांनी असं बघितलं की आपण पहिले एक तीन महिने वाट बघू, म्हणून आम्ही पहिले तीन महिने कितीनी वाढतायत सदस्य ते असं बघत बसलेलो होतो. मग ते मगाशी सांगितल्याप्रमाणे सहाशे सोळा, सोळाशे छत्तीस, छत्तीसशे शहाण्णव, शहाण्णवशे सहाशे सोळा कधी झाले कळले नाही पहिल्या महिन्याभरात. मग आमच्या लक्षात आलं की बऱ्याच जणांना व्यक्त व्हायचं आहे. कदाचित असं आहे ना की सेवानिवृत्त झालेत, आता या माणसाकडनं काय होणार, म्हणून घरच्यांनी त्याला बाजू त्यांना बाजूला ठेवलेलं आहे आणि बाहेरची समकालीन मित्र त्यावेळेला काही राहिलेत नाही राहिलेत, किती जणांची भेट होऊ शकते किंवा कोणाकोणाला जाऊन आपण भेटू शकतो याबाबत थोडीशी साशंकता निर्माण झाली आहे. त्यामुळं ते व्यक्ती व्यक्तच होऊ शकत नाही आहे. त्यात नंतर करोना हे ते आला, त्यामुळं व्यक्ती ती व्यक्ती काय कुठलीच व्यक्ती कोणाला भेटायला जाऊ शकत नव्हती. हे एखाद्या व्यक्तीला नुसती शिंक जरी आली तर शे पाचशे नजर अशा त्याच्याकडे वळायच्या की जस जणू काही त्यांनी एखादा खूनच केलाय की हाच तो, हो हा ह्याच याच्या पैस तो करोना वाढत असणार, याला उचलून पहिले न्यायला पाहिजे, अशा प्रकारची त्यांच्या चेहऱ्यावर किंवा काय म्हणतो आपण त्याला, त्यांच्या चेहऱ्यातनं किंवा डोळ्यातनं उत्सर्जित होणाऱ्या भावना सापडायला लागल्या.
साहजिकच लोकांकडचं जाणं येणं संपलं. मग हे जे आमच्या वयोगटातली आमची मित्रमंडळी होती ती कदाचित एकटी पडली. बरं, हे वयच असं असताना ज्या वेळेला बरेचसे मित्र एकतर सोडून गेलेले असतात, नाहीतर वर गेलेले असतात, अन्यथा ते त्यांच्या विवंचनेत वेगळ्याच कुठल्या तरी आयुष्यात रमलेले असतात, पण त्यांना ते व्यक्त होता येत नाही. मग त्यामुळं आमच्या या ग्रुपला प्रतिसाद फुल स्पीडनी मिळायला लागला. अगदी बायका देखील त्यांच्या मनातली मनोगत आमच्या ग्रुपवर टाकायला लागली.